श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आज आहे रविवार सत्तावीस एप्रिल आणि आज आलेली आहे चैत्र अमावस्या. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक सण आणि व्रत अमावस्येशी संबंधित आहेत. आपल्या हिंदू धार्मिक ग्रंथानुसार अमावस्येचा दिवस आणि रात्र खूपच महत्त्वाची मानली जाते. चैत्र अमावस्या ही मराठी नवीन वर्षातील पहिली अमावस्या असल्याने आपल्या जीवनातील महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी आणि आध्यात्मिक कार्यांसाठी अत्यंत आवश्यक आणि महत्त्वाची मानली जाते. चैत्र अमावस्या आपल्या जीवनातील दुःख, नकारात्मकता दूर करण्यास मदत करते. या चैत्र अमावस्येला जर आपण काही अत्यंत प्रभावी उपाय केले तर यामुळे आपल्या जीवनातील दुःख, नकारात्मकता दूर होते. चैत्र अमावस्येला श्रीहरी विष्णूंची सुद्धा पूजा केली जाते. चैत्र अमावस्येचा हा दिवस गंगा नदीमध्ये पवित्र स्नान करण्याचा शुभ दिवस मानला जातो. असं म्हटलं जातं की चैत्र अमावस्या या दिवशी पवित्र स्नान केल्याने व्यक्तींचे पाप नष्ट होतात आणि त्यांना श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. अमावस्येची तिथी ही आपल्या पूर्वजांचे स्मरण करण्यासाठी आणि त्यांची सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा आणि आपली पितृदोषातून सुटका व्हावी यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. अशा या चैत्र अमावस्येच्या दिवशी आपण जर आपल्या घरामध्ये काही प्रभावी उपाय केले तर यामुळे आपले पितृ हे आपल्यावर संतुष्ट होतात आणि आपला प्रखर पितृदोष हा दूर होतो. आपल्या पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त झाल्यामुळे आपल्या घराची भरभरून प्रगती होते. आपल्या घरातलं दारिद्र्य दूर होतं. आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष, इडापिडा, नजरबाधा, नकारात्मक शक्ती या दूर होतात. या दिवशी केलेल्या उपायांनी पितरांचा मोक्ष तर होतोच, पण पितृदोषही आपला दूर होतो. या दिवशी केलेले उपाय आपल्याला पितृदोषापासून मुक्त करतात. आपल्या घरामध्ये जर प्रखर पितृदोष असेल तर आपल्या घराची प्रगती होत नाही, कुठल्याच कामामध्ये यश मिळत नाही, सतत काही ना काही आर्थिक अडचणी आपल्याला येत असतात किंवा मग मुलांच्या विवाहासंबंधित काही अडचणी निर्माण होतात किंवा संतानप्राप्तीसंबंधित काही अडचणी येतात किंवा मग मुलांच्या शिक्षणामध्ये, त्यांच्या करिअरमध्ये अनेक अडचणी निर्माण होतात किंवा मग घरामध्ये सततचं आजारपण हे मागे लागतं. तुम्हाला सुद्धा जर अशाच अडचणी येत असतील तर आज चैत्र अमावस्येच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू नक्की जाळा. यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष, पितृदोष, इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य दूर होऊन तुमच्या घराची भरभरून प्रगती होईल. तुमच्या घरामध्ये जर सतत भांडणं, वादविवाद, कलह होत असतील तर ते सुद्धा यामुळे दूर होतील आणि तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती होईल. तुमच्या घरातलं दारिद्र्य दूर होऊन तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हीच संपूर्ण माहिती बघणार आहोत की अशी कोणती वस्तू आपल्याला आज संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहे, कोणत्या वेळेमध्ये जाळायची आहे याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत.
त्यामुळे तुम्ही ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर हा जो काही उपाय आहे हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजेपासून तर रात्री बारा वाजेपर्यंत करायचा आहे. पण तुम्हाला जर वेळ असेल आणि संध्याकाळी सहा वाजेपासून तर साडेआठ वाजेपर्यंतच्या या काळामध्ये जर तुम्हाला हा उपाय करता येत असेल तर याच वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. आणि काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करता येत नसेल तर तुम्ही हा उपाय रात्री बारा वाजेपर्यंत केला तरीसुद्धा चालेल. संध्याकाळी सहा वाजेनंतरची वेळ ही लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ असते आणि हीच वेळ दिवाबत्तीची असते. याच वेळेत माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि म्हणून ज्यावेळेस तुम्ही देवघरामध्ये दिवाबत्ती कराल त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायला जमत असेल तर त्याच वेळेमध्ये तुम्ही तो करा. संध्याकाळच्या दिवे लागण्याच्या वेळेस सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय झालेल्या असतात आणि अशा सकारात्मक लहरींच्या या वातावरणामध्ये या वेळेत जर आपण हा उपाय केला तर त्याचा प्रभाव हा आपल्याला खूप पटकन दिसून येतो आणि या उपायाचे फळसुद्धा आपल्याला जास्त प्रमाणामध्ये मिळते. आणि म्हणूनच संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस हा उपाय करण्याचा तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा. कोणतीही देवपूजा करताना आपण कापूर जाळून आरती करतो आणि त्यानंतरच देवांची पूजा ही आपली पूर्ण होत असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये कापुराला खूपच अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपण आपल्या घरामध्ये कापूर जाळल्याने आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि आपल्या घरातलं वातावरण हे सुगंधित आणि प्रसन्नतापूर्वक तयार होतं. घरात कापूर जाळल्याने हवेतील हानिकारक जीवाणू आणि विषाणूसुद्धा नष्ट होतात आणि यामुळे आपल्या घरातील वातावरणसुद्धा शुद्ध होतं आणि त्यामुळे आपलं मनसुद्धा शांत आणि एकाग्र होतं. कापूर जाळल्याने घरातील वातावरणातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये निर्माण होते. आपण जर आपल्या घरामध्ये नित्यनियमानं दररोज संध्याकाळी कापूर जाळला तर यामुळे प्रखर पितृदोषसुद्धा आपला दूर होतो असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपल्या घरातला प्रखर पितृदोष दूर होण्यासाठी आज चैत्र अमावस्येला आपल्याला कापरासोबत ही वस्तू जाळायची आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये जर सतत भांडणं वादविवाद होत असतील तर ते सुद्धा दूर होतील आणि कुठलीही नकारात्मक शक्ती, नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये हा उपाय केल्यामुळे प्रवेश करणार नाही. आणि हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. आपल्या घरात माता लक्ष्मीचा अखंड वास राहील आणि तुम्हाला जी आर्थिक चणचण नेहमी भासत असते ती सुद्धा यामुळे दूर होईल. आणि म्हणूनच आज अमावस्येच्या तिथीला संध्याकाळी तुम्ही कापरासोबत ही एक वस्तू नक्की जाळा. तर हा उपाय करण्यासाठी सर्वात आधी संध्याकाळी आपल्याला दिवे लागण्याच्या वेळेस आपल्या देवघरामध्ये दिवा, अगरबत्ती, धूप, दीप हे लावून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या तुळशीपाशी सुद्धा आपल्याला दिवा, अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर सुद्धा एक दिवा हा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि हा दिवा प्रज्वलित करताना दक्षिण दिशेकडे या दिव्याचं तोंड येईल या पद्धतीने आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे. कारण संध्याकाळी आपल्या पृथ्वीतलावरून आपले पूर्वज हे त्यांच्या लोकामध्ये परत जात असतात आणि त्यांच्या लोकांमध्ये परत जात असताना त्यांच्या वाटेमध्ये कुठलाही अंधार येऊ नये म्हणून हा दिवा आपण आपल्या पूर्वजांना समर्पित म्हणून आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून लावायचा आहे. यामुळे आपले पितृ हे आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. आणि म्हणून असा एक दिवा पूर्वजांसाठी तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर संध्याकाळी नक्की लावा आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पणती किंवा कापूर जाळण्याचं भांडं तुमच्याकडे असेल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे, नाहीतर तुम्ही एखादी प्लेट घेतली तरीसुद्धा चालेल. आणि त्या मातीच्या पणतीमध्ये किंवा कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये तुम्हाला थोडेसे मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या तांदळांवर तुम्हाला तीन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर ठेवा, नाही तर दुसरा इतर कुठला कापूर तुमच्याकडे असेल तर तो ठेवला तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर या कापराच्या वडीवर तुम्हाला दोन अखंड फूल असलेल्या लवंगा ठेवायच्या आहेत आणि दोन हिरवी वेलची ठेवायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये थोडेसे काळे तीळ आणि काळी मोहरी घ्यायची आहे. आणि काळी मोहरी जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पिवळी मोहरी घेतली तरीसुद्धा चालेल. तर या दोन्ही वस्तू आपल्या हातामध्ये घेऊन आपल्या घरातील प्रत्येक सदस्याच्या डोक्यावरून ते पायापर्यंत आपल्याला सात वेळा या दोन्ही वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. या दोन्ही वस्तू आपल्या घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण मानल्या जातात. आणि तुमच्या घरामध्ये लहान मुलं किंवा एखादी आजारी व्यक्ती असेल तर अशा व्यक्तींच्या अंगावरून सुद्धा तुम्हाला या दोन्ही वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे या दोन्ही वस्तू तुम्हाला तुमच्या घरातील प्रत्येक कोपऱ्यामधून सुद्धा उतरवून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर या वस्तू तुम्हाला त्या भीमसेनी कापराच्या वड्यांवर ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला हा कापूर देवघरासमोरच प्रज्वलित करायचा आहे. आणि हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्या कापराच्या वडीवर तुम्हाला शुद्ध गाईचं तूप हे दोन ते तीन थेंब टाकायचं आहे. आणि हे भांडं तुम्हाला देवघरासमोरच ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही हा कापूर प्रज्वलित कराल तर तेव्हा तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि काही वेळानं हे भांडं आपल्याला आपल्या देवघरासमोरून उचलायचं आहे आणि आपल्या पूर्ण घरामध्ये हे फिरवायचं आहे. या कापराचा धूर आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. आणि तसंच हे भांडं आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा काही वेळ ठेवायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा ते उचलून आपल्याला आपल्या देवघरासमोर आणायचं आहे. जोपर्यंत कापरासोबत या वस्तू जळत आहेत तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आणि या भांड्यातील सर्व वस्तू शांत झाल्यानंतर तुम्हाला या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि तुमच्या घरातील तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला तुम्ही हे पाणी टाकून देऊ शकतात किंवा तुम्ही यातल्या ज्या काही वस्तू आहेत तर त्या निर्माल्यामध्ये सुद्धा टाकल्या तरीसुद्धा चालतील. तर या पद्धतीने तुम्हाला आज संध्याकाळी कापरासोबत या वस्तू जाळायच्या आहेत. आज अमावस्येच्या तिथीला तुम्ही जर कापरासोबत या वस्तू जाळल्या तर यामुळे तुमच्या घराचं संरक्षण होतं, तुमचं घर बाधामुक्त होतं आणि पवित्रसुद्धा होतं आणि घरात सुख शांती समृद्धी नांदायला सुरुवात होते.
आणि म्हणून आज संध्याकाळी हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्ही नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.